मालने आणि या ग्रुपला जॉईन, म्हणजे मी न्यूट्रिशन ग्रुपला जॉईन मला एक वर्ष झालेलं आहे. आणि एक एक वर्षात असे माझे चेंजेस झाले आहेत ना, जेणेकरून मला कॅल्शियम काय किती खायचं असतं हे बारावी शिकून सुद्धा माहीत नव्हतं. ते या ग्रुपमध्ये आल्यावर कळलं की आपल्या शरीराला एवढं कॅल्शियम पाहिजे, एवढं प्रोटीन पाहिजे. आणि त्या प्रकारे माझे चेंजेस होत गेले. जसं की माझी गर्भाशयाची पिशवी काढलेली आहे, त्या गर्भाशयाची पिशवी काढल्यानंतर मला वजन वाढणे, या माझी चिडचिड होणे, केस गळणे, माझ्यात खूप ओव्हरऑल फरक खूप छान म्हणजे वेगळाच झाला होता की माझं सुंदर जे शरीर आहे ते विद्रूप झालं होतं. जसं जसं क्लबला जॉईन झालो होत, म्हणजे सांगत गेले सर आणि मॅडम की तुम्हाला असा असा बदल झाला पाहिजे, ह्या न्यूट्रिशन क्लबमध्ये तुम्हाला असा असा होईल. मग ते जसं जसं सांगत गेले ते ते जसं जसं आम्ही करत गेलो. आमच्या जेवणात पहिले आम्ही रात्रीचं शिळं खात होतो, ते आम्ही आता खात नाहीये, मोस्टली म्हणजे नाहीच खाते आम्ही. आता असं गॅसवर बनवलेलं जेवण आता खातोय आणि नाही रिअल तेच खातोय. प्लस सकाळ आमचा ब्रेक ब्रेकफास्ट पण चेंज झालेला आहे आमचा खूप, आमचं रात्रीचं जेवण चेंज झालेलं आहे. आमचं ओव्हरऑल माझे आमच्या दोघांनी वर्षभर केल्यानंतर आमच्या शरीरात खूप सुंदर असे चेंजेस झाल्यानंतर आम्ही आमच्या मुलींना पण काही प्रॉब्लेम होते, जसे की Periods मुळे या त्यांची चेंज हाईट कमी किंवा जाड होत नव्हत्या, तर ते आम्ही त्याच्यात पण त्यांचा खूप छान या क्लबमध्ये आणून त्यांना खूप सुंदर रिझल्ट त्यांचा पण आलेला आहे. मग असं करता करता आम्ही वर्ष वर्षात बावीस लोकांना हेल्प केलेली आहे की त्यांच्या आयुष्यात जे आम्ही चेंजेस करत गेलेलो आहे, त्या चेंजेस नंतर आमच्या डेअरिंग आली की आम्ही अजून करू शकतोय. वर्षभरात जर बावीस करत असेल तर अजून वर्षभरात आम्ही बावीस करू शकतोय. ते चेंजेस आल्यानंतर आम्ही ह्या डेअरिंग केली आणि आमचा स्वतःचा नितीन आणि मालन असा आमचा स्वतःचा वैयक्तिक न्यूट्रिशन क्लब खोललेला आहे, म्हणजे ओपन केलेला आहे. आणि हे स्वाती डाय डायनिंग हॉल आहे काळेवाडी पेट्रोल पंपाच्या समोर, तर इथे आम्ही न्यूट्रिशन क्लब ओपन केलेला आहे. तर प्लीज काही प्रॉब्लेम असेल तर येऊन भेटावे. आमचा सकाळचा वर्कआउट पण आहे, संध्याकाळचा पण वर्कआउट आहे. आमच्या गायडन्सला दोन सर मॅडम आहेत, काही प्रॉब्लेम असेल तरी.